आडेली पंचायत समितीमधून आपला विजय झालेला आहे. मोठा विजय मानला जातोय. काय सांगाल, काय प्रतिक्रिया असेल?
अतिशय तिथल्या सर्व ग्रामस्थांचे, तिथल्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांचा केलेल्या कष्टाचं हे फलित आहे आणि त्यांचा विजय हा आहे असं मी मानतो. त्या सर्व कार्यकर्त्यांना मी नतमस्तक होतो आणि खूप मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
अनेक घडामोडी घडल्या आपल्या उमेदवारीवरून सुद्धा आणि त्याच्यानंतर मिळालेला हा विजय आहे. कसा जल्लोष असेल?
ऐतिहासिक विजय आहे. इथे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष इथे केंद्रित झालं होतं आणि अशा प्रकारे लोकांच्या सर्व सहकार्याने, आशीर्वादाने नितीनजींचा विजय हा अत्यंत स्मरणीय असा विजय.
काय जल्लोष कसा असेल आडेलीमध्ये?
जल्लोष विकास कामातून येणाऱ्या काळात जल्लोष करून दाखवू.
Thank you.
तुम्ही चांगलं पेरा, चांगलं रुजेल असं मी माझ्या मुलाला शिक्षण दिलं आहे. आपण माझा विद्यार्थी आहे, कळलं ना, गडेकर, त्याला पण माहीत आहे. चांगलं पेरा चांगलं रुजेल. आम्ही अशाच प्रकारचं शिक्षण माझ्या मुलाला दिलं. काय कुठल्याही मार्गाने, वाईट मार्गाने आम्हाला पैसा नको. चांगलं कष्ट करून, इंजिनियर आहे मी, पेन्शनर आहे, सगळं काही आहे. त्यामुळे चांगलं लोकांसाठी तुझं चांगल्या प्रकारासाठी वेळ दे. गावामध्ये जी काही विकास कामं आहेत काय आजपर्यंत झाली नाही ती सगळी कर आणि लोकांचे आशीर्वाद घे.
प्ले करूक नाही सांगते थोडं.
हो.